श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे नवीन वर्षाची सुरुवात झाली की सगळ्यात आधी सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीविषयी भरपूर शंका कुशंका असतात, प्रश्न असतात आणि खास करून महिला वर्गामध्ये खूप सारे प्रश्न असतात की संक्रांत कधी आहे, कशावर आहे आणि ती कशावर आलेली आहे, तिचा पुण्यकाळ कधी आहे, संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणते स्तोत्र म्हणावे, कोणते मंत्र म्हणावे, कोणत्या वस्तूचं दान करावं, दान करताना संकल्प कसा करावा, या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मकर संक्रांत हा सण नवीन वर्षातला पहिला सण असतो आणि खूप महत्त्वाचा हा सण असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची उपासना करण्याला खूप महत्त्व असतं, त्याचबरोबर संक्रांत श्रवण करण्याला देखील खूप महत्त्व असतं. संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना भेटायला जातात, अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होते, म्हणजे देवांचा दिवस सुरू होतो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा हा दिवस असतो. म्हणून या दिवशी जप तप दानधर्म करण्याला आणि भगवान सूर्य आणि विष्णू भगवंताची आराधना करण्याला खूप महत्त्व आहे. पण मकर संक्रांतीविषयी खूप अशा अफवा असतात की मकर संक्रांत ही वाईट असते किंवा ती यावर असते त्यावर असते, अशा भरपूर अफवा असतात. पण या अफवांकडे लक्ष न देता भगवान सूर्यदेव आणि भगवान विष्णुदेवांची उपासना करावी. आणि आता जाणून घेऊया की मकर संक्रांत कधी आहे. मकर संक्रांत ही यावर्षी एकादशीच्या दिवशी आलेली आहे आणि हा खूप छान असा योगायोग आलेला आहे. खूप दिवसानंतर एकादशी आणि मकर संक्रांत ही एकाच दिवशी आलेली आहे आणि खूप असा शुभ दिवस आहे. शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026ला दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आता जाणून घेऊया संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे. 14 जानेवारी 2026ला दुपारी 3 वाजेपासून 6 मिनिटांनी ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. या पुण्यकाळामध्ये आपल्याला संक्रांतीचं सुगड पूजन करायचं आहे. सर्व पूजा नेमधर्म आपल्याला उरकून घ्यायचे आहे. याच काळामध्ये आपल्याला जप तप दानधर्म मंत्र पठण करायचे आहे, कारण या काळामध्ये केलेले सेवेचं फळ आपल्याला खूप जास्त अधिक भेटत असतं. ज्या वौसा पूजन असतं ते सुद्धा आपल्याला याच काळामध्ये करून घ्यायचं आहे. त्यानंतर संक्रांत यावर्षी कशावर आलेली आहे. यावर्षी संक्रांतीचं वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केले आहे, म्हणून आपल्याला यावर्षी संक्रांतीला चुकूनही पिवळं वस्त्र धारण करायचं नाही, कारण जे वस्त्र देवीने धारण केलेलं असतं ते वस्त्र आपल्याला घालण्यासाठी वर्ज्य असतं. म्हणून आपल्याला घरामधल्या कुठल्याही व्यक्तीने पिवळे वस्त्र चुकूनसुद्धा धारण करू नये. तिने हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावला आहे. ती वयाने कुमारी असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे आणि वासाकरता तिने हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. म्हणजे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ शक्य असेल तर टाळायचे आहे.
तिचे सर्पजातीचे स्वरूप आहे. तिने मोती परिधान केले आहे. तिचे नाव आणि नक्षत्र नाव हे मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि तिचे मुख वायव्य दिशेला आहे. असे एकूण संक्रांतीचे स्वरूप आहे. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मकर संक्रांतीला काय करावे आणि काय करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी जप, तप, दानधर्म, हवन, तर्पण हे करावे आणि या सर्व क्रिया आपल्याला पुण्यकाळामध्ये करायच्या आहे. कारण पुण्यकाळामध्ये या क्रिया जर केल्या तर त्याचं खूप छान शुभफळ आपल्याला मिळत असतं. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून तीळ मिश्रित पाण्याने अंघोळ करावी आणि तिळाला खूप जास्त या दिवशी महत्त्व असतं, म्हणून तिळाचे हवन करावे, तिळाचे दान करावे, पितरांच्या शांतीसाठी तिळाचे तर्पण करावे. यामुळे पितरांना सद्गती प्राप्त होते आणि आपल्या संपूर्ण पापाचा नाश होतो. आणि आता जाणून घेऊया की संक्रांतीच्या दिवशी काय करू नये. संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे, कठोर शब्द बोलू नये, कोणासोबत सुद्धा भांडण तंटा करू नये, वृक्ष गवत तोडू नये आणि एकादशी असली तरीसुद्धा आपण या दिवशी तिळगुळाचे सेवन करू शकता, कारण एकादशीला सुद्धा खूप असे महत्त्व आहे आणि दोन्ही एकाच दिवशी आल्यामुळे उपवास जरी असेल तरीसुद्धा आपण तिळगुळ खाऊ शकता. संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दानधर्म कधीच वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला इतर काळापेक्षा कितीतरी पटीने अधिक भेटत असतं. पण प्रश्न हा येतो की नेमकं दान कशाचं करावं? तर या दिवशी आपल्याला तिळपात्र तुम्ही दान देऊ शकता किंवा सवाष्ण स्त्रियांसाठी सौभाग्याचे अलंकार तुम्ही दान देऊ शकता. त्याचबरोबर अन्न, धान्य, गूळ, तीळ, वस्त्र दान करू शकता. त्याबरोबरच या दिवशी गाईला गोग्रास दान करण्याला खूप महत्त्व आहे. त्याबरोबर भूमी, गाय, घोडा आणि सोनं यांचंसुद्धा तुम्ही या काळामध्ये यथाशक्ती यथाभक्ती दान करू शकता. आणि हे सर्व दान तुम्हाला पुण्यकाळामध्येच करायचे आहे. तर पुण्यकाळ हा कोणता आहे? तर 14 जानेवारीला 3 वाजेपासून संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत पुण्यकाळ आहे आणि या पुण्यकाळामध्येच आपल्याला सर्व दानधर्म करायचा आहे. तर कुठलाही दानधर्म करताना सगळ्यात आधी करावा लागतो तो म्हणजे संकल्प. तर संकल्प कसा करायचा हे आपण बघूया. सगळ्यात आधी उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं, त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि एक फूल हातामध्ये घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा. मम आत्मन सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ सकल पाप क्षय पूर्वक स्थिर सौभाग्य धनधान्य समृद्धी दीर्घायु मंगलाभ्युदय सुखसंपदादी सिद्धये अस्तिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय. आणि ज्या वस्तूचं सुद्धा तुम्हाला दान करायचं आहे त्या वस्तूचं इथं नाव घ्यायचं आणि दान करिष्ये असं म्हणून हातातलं पाणी खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. आणि हे पाणी आपल्याला तुळशीच्या झाडाला सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने संकल्प करूनच तुम्हाला कुठल्याही वस्तूचं दान करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या दिवशी कोणत्या सेवा करायच्या? तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही मंत्र आणि स्तोत्र म्हणायचे आहे. तर त्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, ओम ह्रीं सूर्याय नमः हा मंत्र आणि आदित्य हृदय स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. यामध्ये इतक्या सेवा ह्या दिलेल्या आहेत. यातील तुम्हाला शक्य होतील तितक्या सेवा तुम्ही करू शकता, कारण सांगायला आपण कितीही सेवा सांगू शकतो, पण कुठल्याही सेवा करायच्या म्हणून करू नका. अगदी यातल्या एखाद्या दोन केल्या तरीसुद्धा चालतील, पण अगदी मनापासून करा, कारण या पुण्यकाळामध्ये केलेल्या कुठल्याही सेवेचं फळ आपल्याला तात्काळ भेटत असतं आणि आपल्याकडून न जाणतेपणे झालेल्या चुकांचं पापमोक्षणसुद्धा होत असतं आणि खूप छान असं पुण्यकाळामध्ये केलेल्या सेवेचं फळ आपल्याला तात्काळ भेटत असतं. म्हणून आवर्जून या काळामध्ये नक्की तुम्हाला जमतील तितक्या सेवा कराव्या. मकर संक्रांतीचा सण हा खूप नवीन उत्साह आणि उमेद घेऊन येत असतो. अफवांवरती विश्वास न ठेवता, लक्ष न देता आपल्या ज्या सेवा आहे, उपासना आहेत त्या कराव्या. सौभाग्यवती स्त्रियांनी छान नटून थटून ववसाचं सुगड पूजन करावं आणि खूप छान अशा पद्धतीनं नवीन सणाचं स्वागत करावं. तर सर्वांनी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.